वा वा, एक नंबर. चला, इथे उभं राहायचंय. या आजीबाई, इथे उभं राहा. साठीच्या पुढच्या सर्व, साठीच्या पुढचं, 60 अबोव्ह, 60 वर्षाच्या पुढच्या.
विकासाचा वेग साऱ्या ह्या जगाला, विकासाचा वेग साऱ्या ह्या जगाला, महाराष्ट्राच्या क्षितिजावर.
चला चला, लवकर चला आजीबाई, चला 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 चला. मी बघितलंय. हे माझी आजी कशी आहे माझी आजी, बरी आहे का?
आला हो. सत्यजित आला हो, सत्यजित आला, सत्यजित.
उभं नाही राहताय, सुनवाई का तुमची? चालतात तर इथपर्यंत चालत आला, थोडंसं उभं राहू द्या. उभं राहायचं फक्त, बाकी नाही. हा, वर्ग मागवलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व हिरोईनीसाठी. एकच नंबर हिरोईन आहे त्या, एकच नंबर. आजीबाई इथे उभे राहा. आजीबाई इथे या, आजीबाई. हो आजी आहे, आजी इथे आहे, आजी. धन्यवाद माझ्या आजीबाई. छान डोक्यामध्ये ठेवायची टोपी, डोक्यात. हा, छान डोक्यात टोपी घालायची आहे आजीबाई. डोक्यात राहू दे, राहू दे, दिसायचं नाही आजीला. त्याच्यावरती घातलं तरी चालेल बाबा. हा, त्याच्यावरती. हा, ओके. छान आजीबाई. काय मी घेतो नाव घेतो, मॅडमचं नाव घेतो. हे नक्की नक्की हे डोक्यामध्ये हा घाला ना आजीबाई, काय हरकत नाही. एकच नंबर भारी दिसते ती. हाच गॉगल घाला, भारी तो तुमच्यासाठीच खास आणलाय मी. हा आफ्रिकेवरनं गॉगल मागवलाय खास तुमच्यासाठी. ओके, व्हेरी गुड, छान, एक नंबर. हा, छान माझी आजीबाई या इकडे. हा हा, डोक्यात घालायचं आजी आहे. हा हा, हा तो हा पण मी अमेरिकेवरनं मागवलाय गॉगल का तुमच्यासाठी. ओके, चला. ज्याला काच नाही तो अमेरिकेवरनं गॉगल मागवलाय. ओके, याला तर दोन्ही पण काचा नाही आहेत. ओके, व्हेरी गुड, छान. चला आजीबाई, हा या आजीबाईला द्या टोपी. अजून टोप्या संपल्या असतील तर गॉगल द्या. हा, या दुसरा काचावाला द्या, काचावाला द्या. 9:30ला रजिस्ट्रेशन बंद झालेलं आहे, तरी पण 2 मिनिटं रजिस्ट्रेशन फक्त चालू असेल. सर्वांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. एक भेटवस्तू तुम्हाला मिळणार आहे. चला, सर्वांनी डोक्यात घालायचं. राहू द्या, राहू द्या. हा गॉगल राहू द्या, हा तुमच्या आधी. चला, एक नंबर. इकडे लक्ष द्या सर्वांनी. कशा दिसतात सर्व या? कशा दिसतात हिरोईनी? बरोबर आहे की नाही? हिरोईनीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. एकच नंबर. आता ही हिरोईन कशी दिसते? आजीबाई ये पुढे, ये पुढे, माझ्या मागे यायचं तू. ये पुढे. ही हिरोईन सेम कशी दिसते माहिती का? जुन्या पिक्चरचे विलन होते ना, विलन, बरोबर आहे की नाही? सेम जुन्या पिक्चरच्या विलन सारखी दिसतात माझ्या आजीबाई. आजीबाई, नाव काय तुमचं?
शालिनी लक्ष्मण वामन.
शालिनी, okay okay. मग मी डायलॉग बोलतो. जुन्या पिक्चरचे विलन म्हणलं तर डायलॉग पण झालं पाहिजे की नाही? माझ्या मागे म्हणायचं हा. हा, इकडे इकडे लक्ष द्या. माझ्या मागे म्हणा. हे शांत बसा सर्वांनी. माझ्या मागे म्हणा. जली को आग कहते हैं. बोला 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 आजी, बोला. जली को आग कहते हैं. थोडा थोडा बोला आजीबाई माझ्या मागे. हा, म्हणा. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं,
बुझी को राख कहते हैं.
और जिस आग से बारूद निकलता है, जिस आग से बारूद निकलता है,
जिस आग से बारूद निकलता है, उसे
उसे तुमचं नाव काय? शालिनी बाई कहते हैं. बाई किती लागल्या, किती लागल्या बाया, किती लागल्या आमच्या आजीबाई.
आजीबाई छान. आणि ह्या आजीबाई सेम कशा दिसतात माहिती का? मी तुम्हाला शेर मधून सांगतो ह्या आजीबाई कशा दिसतात. तुम्ही फक्त मध्ये कधी काय करायचं फक्त वा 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 वा. काय करायचंय? वा वा करणार ना सर्वजणी? हा. आजीबाई आपल्या सासूबाई आहेत, आपल्या वडीलधारे आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी सन्मान करणं गरजेचं आहे. ओके. मेहंदी में पूर्ण तर करू द्या. मेहंदी में सबसे बड़ी अच्छी नुपुर है. वाह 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 वाह. मेहंदी में सबसे लजीज नुपुर है और यही हमारे संगमनेर की करीना कपूर है. जोरदार टाळ्या वाजवायच्या आमच्या करीना कपूर आजीसाठी. बाया, किती लाजली आमच्या आजी, छानच. आता यानंतर करीना कपूरचं नाव घेतल्यानंतर राणी मुखर्जीला थोडासा राग येईलच का नाही? हो की नाही? आता मग राणी मुखर्जीसाठी एक आपण मस्तपैकी शेर अदा करूया आमच्या राणी मुखर्जी आजींसाठी. ओके, एक शेर अदा. कपड़े सिलाने में होता दर्जी है, भाई बाबा तो कीजिए. वाह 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 वाह. कपड़े सिलाने में होता दर्जी है और यही हमारे संगमनेर की रानी मुखर्जी है. आमची लई जवळची मैत्रीण. सर्वात जास्त प्रेम आहे ते म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व व्हायचं. एकीच्या मागे मागे उभं राहायचं. चला, असं असं हिच्या मागे तुम्ही उभं राहा. इकडे इकडे असं हिच्या मागे, हा आजीच्या मागे, हा या आजीच्या मागे एकेकीने मागे मागे यायचं. ओके, कमरेवर हात ठेवा, एक कमरेवर हात, उजवा हात कमरेवर आणि डावा हात बाहेर करायचा आहे. बाहेर असा डावा हात. ओके, असा हात करायचा सर्वांना. या सर्व तुमच्या सासूबाई आहेत, आजीबाई आहेत आणि इथे समोर बसले तुमचे सर्व नातवंड आहेत, सर्व सुनबाई आहेत आणि नातू नाती आहेत, बरोबर की नाही? या सर्व हिरोईनी मस्तपैकी रॅम्प वॉक करणार आहेत. ओके, हा, आणि हा रॅम्प वॉक तुम्ही सर्वांनी मस्तपैकी त्यांचा ऍक्सेप्ट करायचे, सर्वांनी त्यांना हाय करायचं. करणार सर्व तरी करणार? मागे बसले सर्व आमचे दादा.